घर किंवा ऑफिस तसेच दुकान सजवायचं आहे आणि त्याला सुशोभित करण्यासाठी फर्निचर हवंय, मग चिंताच सोडा. आता आपल्या कोपरगाव शहरात प्रशांत आव्हाड घेऊन आले आहे साईकमल फर्निचरच्या माध्यमातून तुम्हाला हव्या असलेल्या साईज, रंग आणि डिझाईनमध्ये सोफा सेट, डायनिंग टेबल, कपाट, dressing table, wall unit, bedsheet, showcase, office table व चेअर, देवघर हवं तसं आपल्या कल्पनेतील इंटेरियर डिझाईनप्रमाणे फर्निचर, तसेच गोदरेज, व्हर्लपूल, हायर अशा नामांकित कंपनीचे फ्रीज, नवनवीन व्हरायटीजमध्ये L C D T V, furniture विश्वातील अजून बरंच काही मिळण्याचे एक विश्वसनीय दालन म्हणजेच साईकमल फर्निचर. मग आजच संपर्क साधा साईकमल फर्निचरच्या भव्य दालनास आणि आपल्या कल्पनेतील इंटेरियर डिझाईनप्रमाणे फर्निचर घेऊन जा. आमचा पत्ता साईकमल फर्निचर, नगर मनमाड हायवे, हॉटेल अशोकाजवळ, शीतल हॉटेल समोर, कोपरगाव आणि Sai Shraddha furniture mall, Nagar Manmad road, Bhagirathi hotel शेजारी, साकुरी राहता, जिल्हा अहमदनगर. संपर्कासाठी फोन नंबर प्रशांत बाळासाहेब आव्हाड, साईकमल फर्निचर, त्र्याण्णव सत्तर चौसष्ट पन्नास पन्नास, चौऱ्याऐंशी चौऱ्याऐंशी अठ्ठ्याण्णव बहात्तर शून्य सात. राजेंद्र तांबे, साईश्रद्धा फर्निचर मॉल, सत्त्याण्णव तीस सेहेचाळीस एक्क्याण्णव पंचावन्न, शहाण्णव शून्य एकोणपन्नास पंच्याहत्तर हजार.
आमदार आशुतोष काळे यांच्या वाढदिवसाच्या दिवशी शिंगणापूर येथील कोल्हे गटाचे निष्ठावान कार्यकर्ते ॲडव्होकेट युवराज कुराडे यांनी आमदार काळेंच्या उपस्थितीत राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात प्रवेश केला आहे. त्यानंतर दोनच दिवसात शिंगणापूरच्या अनेक कार्यकर्त्यांनी आमदार आशुतोष काळे यांच्या उपस्थितीत त्यांच्या कामावर प्रभावित होत काळे गटात प्रवेश केल्याने हा कोल्हे गटाला मोठा धक्का मानला जात आहे. शिंगणापूर येथील संजय कुरे, राजेंद्र सोनवणे, हबीबभाई शेख, बबनराव लोणारी, सुभाष लोणारी, जीभाऊ लोणारकर व अशोक संवत्सरकर यांनी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात प्रवेश केला आहे. या सर्व कार्यकर्त्यांचे आमदार आशुतोष काळे यांनी स्वागत करून त्यांना शुभेच्छा दिल्या आहेत. यावेळी शिंगणापूर येथील राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे कार्यकर्ते उपस्थित होते.
शिंगणापूरचे
एक मिनिट, ओके.
शिंगणापूरचे माजी ग्रामपंचायतचे सदस्य बबनरावजी लोणारी आणि अशोक अशोकजी बंडू संवत्सरकर तसेच त्यांच्या समवेत आलेले संजयजी कुरे, राजेंद्रजी सोनावणे, हबीबजी शेख, सुभाषजी लोणारी, जीभाऊ लोकर या सर्वांचा प्रवेश या ठिकाणी झालेला आहे. यांच्या समेत त्यांचे बाकीचे सहकारी हे या ठिकाणी उपस्थित राहणार होते, परंतु हे आले म्हणजे बाकीचे लोक आले असं त्यांनी या ठिकाणी शब्द दिलेला आहे. आणि मोठी ताकद शिंगणापूर गावामधून ते राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीमध्ये उभी करणार आहे. आणि मी या निमित्ताने आपलं सर्वांचं खूप खूप स्वागत करतो. आपण जे काही आता प्रवेश केलेला आहे, बिनधास्त आपण सर्वांनी आपले गावामध्ये वावरा, कुठल्याही बळीला, कुठल्याही दबावाला बळी न पडता आपण या ठिकाणी आपल्या गावाच्या विकासासाठी, आपल्या लोकांच्या हक्कासाठी त्या ठिकाणी लढलं पाहिजे, असं आपल्या सर्वांना विनंती करतो, आपल्या सर्वांचं स्वागत करतो.
दादांच्या पक्षामध्ये प्रवेश करण्याकरता आलेले आहे आणि स्वतःच्या मनानं आलेले आहे. मी पण माझ्या मनानं आलेलो आहे. मला दादांचं काम पसंत आहे. काय माझा पुतण्या आज सदस्य आहे, मी पण माजी सदस्य आहे शिंगणापूर ग्रामपंचायतीचा. त्याच्यामुळं मी दादा भावना ठेवून मी आज प्रवेश करीत आहे.
कार्यसम्राट आमदार आशुतोष दादा काळे साहेब यांच्या या कामाची, या तालुक्यामध्ये झालेली प्रगती, या गा- तालुक्यामध्ये झालेले कामं हे पाहून सर्व तालुक्यामध्ये अ, इकडं इन्कमिंगचा अ, हे हा? प्रवेश हा प्रवेश एकदम चांगल्या जोरदार पद्धतीने चालू झालेला आहे. आज आमच्या शिंगणापूर गावातील सुद्धा अ, पाच पंचवीस लोक आज प्रवेश करीत आहे. त्याच्यात सात लोक आज उपस्थित आहे, बाकीचे काही बाहेर आहे, बाहेर गावी गेलेले. दु- पुढच्या हप्त्यामध्ये ते बाकीचे पण येतील. अन् दादांच्या या कामावर जनता खुश होऊन प्र म्हणजे आज तालुक्यामध्ये रोडचे काम, पाच नंबर तळ्याचं काम, पाण्याचं, अं, आमच्या शिंगणापूर गावात सुद्धा एक तालीम दिली दादांनी. तिथं एवढे कमी मतं पडत असताना सुद्धा, पण यावेळेस दादा तुम्हाला आहे ना, आम्ही अ, गावाच्या वतीनं आश्वासन देतो तुम्हाला. त्या दिवशी सांगितलं ना, आज सांगतो, दोन हजार मतं तुम्हाला आम्ही यावेळेस देणार आहे कुठल्याही परिस्थितीमध्ये. हा, असं मी तुम्हाला म्हणजे एवढ्या गा गावाच्या वतीनं आश्वासन देतो. आणि अ, दुसरं असं आपल्या दादांनी जे कामं केले, या कामावर खुश होऊन हे समजा आज प्रवेश करीत आहे.